दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात नकली सोने विकणारी परप्रांतीय टोळी गुन्हे शाखा युनिट एकने जेरबंद केली आहे. पुरातन सोने जमिनीत मिळाल्याचे खोटे सांगून ते खरे भासवून ही टोळी विकत होती. सातपूर एमआयडीसी येथे मोहित कोतकर या इसमाचा विश्वास संपादन करून त्यास खोटी सोन्याची माळ देऊन त्याच्याकडून वीस हजार रुपये घेतले. परंतु आपली फसवणूक झाल्याचे समजताच संबंधितांनी पोलिसांना कळवले. या प्रकरणी भादवी कलम चारशे वीस, चारशे सतरा, चौतीस प्रमाणे सातपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन याबाबत गुन्हे शाखा युनिट एकचे police निरीक्षक विजय ढमाळ यांना कळवण्यात आले होते. गुन्ह्याचा शोध घेत असताना काही संशयित इसमांचे सीसीटीव्ही फुटेज आढळून आले. केशाराम सवाराम, बाबूभाई मारवाडी, रमेश कुमार दर्गाराम असे या तीन इसमांची नावे असून त्यांना ताब्यात घेण्यात आले. सदर इसमांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून मोबाईल, मोटरसायकल, खोट्या सोन्याच्या विविध वजनाच्या व विविध आकाराच्या सोन्यासारख्या दिसणाऱ्या पिवळ्या धातूच्या माळा, वजन काटा, रोख रक्कम, जुने चांदीचे कॉईन व खऱ्या सोन्याचे दोन मणी असा एकूण एक लाख बासष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी सातपूर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे police निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, विष्णू ओगले, सहाय्यक police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार संदीप भांड, महेश साळुंके, शरद सोनवणे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रदीप म्हसदे, रमेश कोळी, धनंजय शिंदे, देविदास ठाकरे, police नाईक मिलिंद परदेशी, प्रशांत मरकड, विशाल देवरे, police अंमलदार विलास चारोस्कर, राहुल पालखेडे, नितीन जगताप, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, राजेश राठोड, police अंमलदार अनुजा येलवे व चालक नाझीम पठाण अशांनी केली आहे. दरम्यान ज्या नागरिकांची अशा प्रकारे फसवणूक झाली आहे त्यांनी तात्काळ संबंधित police ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. दरम्यान यासारख्या अजून किती टोळ्या या शहरात फिरतायत हे शोधण्याचे आवाहन आता पोलिसांसमोर आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.